नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 25 जुलै प्रोमोमध्ये रुपालीच्या सांगण्यावरून आर्या सगळा खेळ तो उभा करते. नंतर मात्र तिला जास्तच त्रास व्हायला लागतो. इकडे रुपाली आणि मोना आर्याच्या फोनची वाटच बघत असतात. आप्पी, अर्जुन आणि अमोलची झोपायची तयारी चालू असते. आता आर्या फोन करते. अर्जुन म्हणतो, आर्याचा फोन? आप्पी म्हणते, एवढ्या रात्री? अर्जुन बोलतो, हो ना, का केला असेल काय माहिती. तो फोन घेतो म्हणतो, हॅलो आर्या. आर्याला खूप त्रास होत असतो. ती म्हणते, अर्जुन मी घरी एकटीच आहे, मला खूप त्रास होतोय, तू लवकर इकडे ये. अर्जुन म्हणतो, आर्या तू काळजी घे, मी लगेच येतो. आप्पी म्हणते, अर्जुन काय झालं? तो म्हणतो, अगं आर्याची तब्येत जास्तच बिघडली आहे, मला आता जावं लागेल. आप्पी मान हलवते. त्यांच्या बेडरूमबाहेर रुपाली उभीच असते. तो जायला लागतो. त्याचं लक्ष रुपालीकडे जातं, पण रुपाली पटकन विचारते, काय झालं भाऊजी? अर्जुन म्हणतो, वहिनी आर्याची तब्येत जास्तच बिघडली आहे. आता अर्जुन जातो, तिच्या मागे रुपाली. अमोल म्हणतो, खरंच आर्या मावशी आजारी असेल का? अर्जुनला थांबवण्यासाठी बघूया अमोलची नाटकबाजी. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.